नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहे गुरुजींची जीवनातील आध्यात्मिक सेवा. गुरुजींनी आपले सोनपेठचे घर स्थानिक नगरेश्वर मंदिरास दान दिल्यानंतर गुरुजी सोनपेठ सोडून परभणीला कोमटी गल्लीतील एका वास्तूत येऊन राहिले. गुरुजी सतत चिंतन व मनन यामध्ये गुंग असत. गुरुजींकडे आता अनेक जण येऊ लागले. कोणी कीर्तन प्रवचनाचे आमंत्रण देण्यासाठी, तर कोणी आपल्या समस्यांवर उपाय विचारण्यासाठी, कोणी त्यांचे शिष्य होण्यासाठी, तर कोणी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी येऊ लागले. गुरुजींची कीर्तन अथवा प्रवचन करण्याची शैली वेगळीच होती. ते संस्कृत फारसे बोलतच नसत. अगदी सामान्य माणसाच्या व्यवहारातील उदाहरणे देऊन गुरुजी आपला विषय पटवून देत असत. त्यांच्या रसाळ वाणीतून कीर्तन प्रवचने ऐकण्यासाठी लोक गुरुजींना परभणी, लातूर, नांदेड जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण मराठवाडा व विदर्भातूनही बोलावू लागले. गुरुजी रेल्वे, बैलगाडी वा इतर वाहनातून प्रवास करत व कोणत्याही मोबदल्याशिवाय वा बिदागीशिवाय कीर्तन प्रवचन करत. ज्ञानसाधनेतून मिळविलेले ज्ञान समाजाच्या प्रबोधनासाठी व उद्बोधनासाठी कीर्तन व प्रवचनाच्या माध्यमातून मार्गी लावत होते. गुरुजींनी आपले वेगळे संस्थान काढले नाही, मठ उभारला नाही, मोठा शिष्य परिवार जमविला नाही. गुरुजी ब्रह्मचारी होते, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीचा कधी हव्यासही नव्हता. गुरुजी आळंदी ते पंढरपूर अशी पायीवारी करत. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या रथापुढील आळंदीकरांच्या दिंडीत गुरुजी असत. सायंकाळी ज्ञानेश्वर महाराजांची आरती झाली की गुरुजींचे दररोज प्रवचन होत असे. या वारीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गरजा गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील दगडूरामजी शेठ धूत हे भागवीत असत. पंढरपूरला आषाढी एकादशी करून पौर्णिमेनंतर ते परत परभणीला जात असत. गुरुजी चातुर्मासात पंढरपूरला राहत नसत, परंतु श्रीकृष्ण लोहिया महाराजांनी गुरुजींना आग्रहाने पंढरपूरला चातुर्मासात राहण्यास भाग पाडले. गुरुजी तेव्हापासून चातुर्मासात पंढरपूरला राहू लागले. पंढरपुरातील डोंबे गल्लीतील एका वाड्यामध्ये ते राहत व त्याच वाड्यासमोर असणाऱ्या मुरलीधर मंदिरात ते कीर्तन प्रवचने करीत असत.
गुरुजी सतत चिंतन व मनन करत. अनेकदा त्यांना एखादा उपदेश व चिंतन सुचल्याबरोबर ते बरोबरच्या शिष्याला लिहून काढण्यास सांगायचे. भले ते उपदेश किंवा चिंतन रात्री झोपीमध्ये जरी असताना त्यांना सुचले तरी त्यांच्या बाजूच्या शिष्यांना उठवून ते त्यांना लिहून काढण्यास सांगायचे. म्हणजे एवढ्या ध्यानी मनी स्वप्नी त्यांना फक्त चिंतन, अध्यात्म हाच एक विषय होता. ज्यावेळी ते नांदेडला किंवा कुठेही कीर्तन प्रवचनाला जायचे त्यावेळी त्यांच्या कीर्तनाला, प्रवचनाला अगदी चपलावरती बसण्या इतपत गर्दी श्रोतृवर्गामध्ये असायची. पंढरपुरात देखील हळूहळू गुरुजींच्या कीर्तन प्रवचनाची व विद्वत्तेची चर्चा होऊ लागली. गुरुजींकडे अफाट विद्वत्ता तर होतीच, पण समाजाच्या प्रती फार मोठी संवेदना होती. त्यामुळेच ते समाजातील चांगल्या वाईट गोष्टींवर व प्रसंगांवर नेहमी भाष्य करत. त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचे योग्य ते समाधान करण्याचा प्रयत्न करत असत. गुरुजींकडे गेले की मार्ग निघणारच असा विश्वास लोकांना वाटायचा. लोक काही समस्या घेऊन आले की गुरुजी योग्य ते मार्गदर्शन करायचे. प्रत्येकाला गुरु म्हणून योग्य तो मार्ग दाखविण्याचे कार्य ते करत. त्यामुळेच या आध्यात्मिक क्षेत्रात लोक त्यांना गुरुजी म्हणू लागले. प्रत्यक्षात ते कमी शिकलेले होते व त्यांनी कधीही शिक्षकाची नोकरी केली नाही, परंतु त्यांनी समाजाला फार मोठी शिकवण दिली. त्यामुळे समाजानेच त्यांना गुरुजींची पदवी दिली. गुरुजींनी आपण महाराज असल्याचा कधीच तोरा मिरविला नाही की रुबाब केला नाही. उलट त्यांची राहणी अत्यंत साधी होती. त्यांच्याकडे पाहून कोणाला हे विद्वान सत्पुरुष आहेत असे वाटायचेच नाही. ते कोणत्याही तयारीविना व मुद्दे समोर न ठेवता अवघड व क्लिष्ट अशा वेदांतावरील चर्चा सहज करत व सामान्य जनांना समजेल अशा भाषेत आपल्या रसाळ वाणीतून सांगत, जेणेकरून समोरच्यांना विषय अगदी सहज समजेल. पुढच्या भागात आपण गुरुजींची परखड आणि रसाळ वाणी कशी होती याबद्दल पाहणार आहे. धन्यवाद.